ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे करून मदत मिळण्यासाठी तहसीलदारांना निवेदन. उल्हासनगरमध्ये ऑगस्ट महिन्यात 20 तारखेला झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये घरांत पाणी शिरले होते. या पावसामुळे शहरातील अशोकनगर, रेणुका सोसायटी, वाडोलगाव या परिसरांमध्ये सुमारे 300 ते 400 घरे प्रभावित झाली. पावसाचे पाणी घरात शिरल्यामुळे नागरिकांच्या संसारोपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून बाधित नागरिकांना मदत मिळावी यासाठी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात ज्यांचे प्रत्यक्षात नुकसान झाले आहे अशा नागरिकांनाच योग्य ती मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज तारखे रोजी गेल्या महिन्यामध्ये 20 ऑगस्ट रोजी आपल्या मुसळधार पावसामुळं सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, ओडलगाव, संतोषनगर आणि विविध ठिकाणी उल्हासनगरमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं प्रत्येक घरामध्ये कमरेएवढं पाणी गेलं होतं आणि त्याच्यामध्ये आतोआत लोकांचे खूप नुकसान झालेले आहे. त्या संदर्भात आज मी तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे की आपण स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा पाहणी करून जे नुकसान झालेले 400 ते 500 लोकांची घरं आहेत त्यांना आपल्याकडनं आर्थिक मदत देण्यात यावी. त्या संदर्भात मी नायब तहसीलदार यांना भेटून वैयक्तिक चर्चा करून सांगितलेली की स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा करत असताना जे खरोखर ज्या घरांचे नुकसान झालेले आहेत त्यांची शहानिशा करून त्या व्यक्तींनाच ते अनुदान देण्यात यावं, कारण की या मार्गानुसार दुसरे ज्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही मग त्यावेळी ते पंचनामा करून त्या व्यक्तींना पण तो त्याचा लाभ भेटतो. तरी माझे निवेदन आपल्या प्रसारमाध्यमातून हेच आहे की लवकरात लवकर तसं स्थूळ पाहणी करून त्यांना लवकरात लवकर अनुदान देण्यात यावं.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.